मित्रांनो, आपण आता 31 डिसेंबरला खूप ऑर्डर आपल्याला मिळाल्या होत्या आणि त्याच्यामध्ये आम्हाला पैसे पण, म्हणजे आमची कमाई तर झालीच.
हां.
तर कसं आहे माहिती आहे का, त्या पैशांचा आम्ही केला काय, स्नेहाज होमली फूडसाठी आपल्याला ग्राइंडरची गरज होती, मिक्सर तो आणलेला आहे बघा. एक ऑर्डर आलेली आहे वाशी गावामधले हा, आणि दादानी जवळजवळ आपल्या जवळ 6 वेळा ऑर्डर केलेला आहे फूड जेवण.
हो हो हो
तर आजची ऑर्डर बघा दादाची, 1 किलो चिकन आहे. इथे तुम्ही माकुल बघताय, स्क्यूट बोलतात. मार्केटमधनं चिकन आणलेलं आहे आणि इथे आता स्नेहा लसूण साफ करते ना, आणि कांदा बारीक केलेला आहे.
हो, ॲक्च्युली आपण जेवढा पण आला लसूणची पेस्ट बनवून ठेवली ती सगळी संपलेली ना, 2 डब्बे बनवलेले मी, सर्व संपला.
हा, मस्त नाही आयडिया आहे, अगोदरच म्हणजे पेस्ट वगैरे बनवून ठेवायचा.
हां, आज कशी ऑर्डर नव्हती घ्यायची आम्हाला म्हणून आम्ही नाही केला, पण आता टायमिंगवरती ऑर्डर आली म्हणून आपण करतोय ना.
आणि हे बघा मित्रांनो, आजपासून जे आज तुम्ही व्हिडिओ बघणार ना, तर भरपूर जण आपल्याला कमेंट करतात तुमचा मेनू, तुमची प्राइस काय डिशेसची. तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला सर्व माहिती मिळेल ना, आम्ही डिशचे किती पैसे लावतो.
हो हो.
पण हा स्नेहाच्या हातचा जेवण मिळेल तुम्हाला, ते पण घरगुती मस्तपैकी लजीज.
हां. हो, क्वांटिटी पण तुम्ही जर बघितलं असेल, आम्ही जेव्हापासून होमली फूड स्टार्ट केलेला आहे, क्वांटिटी खूप सारे जण कमेंट करतात की तुम्ही क्वांटिटी खूप जास्त देतात, पण प्राईज अनुसार आम्ही बरोबर लावलेला आहे. जेव्हा तुम्ही मागवणार
हा, आणि कसं माहितीये, जो कोणी आमच्याकडनं घेईल ना तो सॅटिस्फाय झाला पाहिजे.
सॅटिस्फाय होणार, कारण आपण जी क्वांटिटी देतोय ते मला नाही वाटत की कोण दुसरा देणार.
हा, पैसा आयुष्यभर कमवू, आपला एक शब्द आहे, पैसा आयुष्यभर कमवू, माणूस कमवणं खूप इम्पॉर्टंट आहे.
हो, माणसं कमवणं खूप गरजेचं आहे. हो बरोबर.
तर चला आता रेसिपीला करूया सुरुवात.
सुरुवात.
तर आता मी कोलंबी साफ करतोय, स्नेहाला थोडीशी हेल्प करतो. कोसा याच्यानं टाकला, याला मी कोसा बोलतो हा डोक्याला कोलंबीचे. या ना आम्ही एकदम परफेक्ट पद्धतशीर आम्ही साफ करून देतो. आता सर्व कोलंब्या साफ झालेले आहेत आणि याच्यामध्ये जो धागा असतो ना तो पण आम्ही काढून देतो ना स्नेहा.
हो.
दिसते स्नेहा, हे बघा. तर हे धागे पण काढायला लागतात, हे बघा. तर हे बघा इथे आता मस्तपैकी कोलंबी साफ केलेली आहे मी. आणि इथे स्नेहा काय करते, चिकन ना,
चिकन करीसाठी मसाला रेडी कर.
ही अशी का रेसिपी आज बनवते, थोडा वेगळा वाटते ना,
मी प्रत्येक वेळी वेगवेगळीच बनवते. हो, प्रत्येक वेळी कसं मी काहीतरी डिफरंट टाईप ट्राय करते.
म्हणजे थोडी वेगळी आहे का आजची रेसिपी.
हो हो.
आणि आता इथे तुम्ही कोलंबीमध्ये हिरवा वाटण टाकता वेळी बघताय स्नेहाला. आणि स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला, ताईने जास्त तिखट नाही सांगितलं म्हणून एकच चम्मच टाकलेला आहे. मग त्यानंतर थोडीशी हळद, मग त्यानंतर चवीनुसार मीठ आणि मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हा मित्रांनो, आता उद्या आपला स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला तयार होणार आहे. तर ज्याला कोणालाही मसाला हवा असेल तर स्क्रीनवरती तुम्हाला आमचा कॉन्टॅक्ट नंबर दिसतोय. घरी बसून तुम्ही स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय. आणि बघा मस्तपैकी आता मिक्स करून ठेवलेला आहे. आता किती टाइम ठेवायचा आहे आपल्याला?
अर्धा तास ठेवूया.
तर अर्धा तास कोलंबी मॅरिनेशनसाठी ठेवणार आहोत. फायनली दोन्ही पण रेसिपी झालेल्या आहेत. हे बघा कलर बघा किती सुंदर आलाय ना स्नेहा.
हो. आणि ताईनी कसं करी बोलले म्हणून आपण करी बनवली. हा मसाला असता तर मसाल्यासारखं झाला असतं.
हा
कसा सुगंध येते?
एकदम भारी लजीज. आणि ही तुम्ही बघताय कोलंबी फ्राय, कधी खाली नसणार ना तर एकदा नक्की ट्राय करा ना स्नेहाचा बोलची.
हो.
त्याची ऑर्डर आहे ना ही आपल्याला उलवेमधून आली होती. या ताई आहेत. नमस्कार ताई. तर ताई आपल्याकडनं कोलंबी फ्राय आणि चिकन सांगितलेला, चिकन करी. तर ताई कसं झालं ते नक्की आम्हाला फीडबॅक द्या.
हो, नक्की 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 देते. तुम्ही खूप Thanks हा मला, म्हणजे ताईला अफोर्ड होत नव्हता.
चला thank you. ॲक्च्युली ताई ना आजारी आहेत, तर ताई आम्हाला खूप रिक्वेस्ट केली आहे म्हणून आम्ही बनवलं.
ॲक्च्युली तुम्ही बघू शकतात मला समजून, माझे पण छोटा बाळ पण आहे घरी, तिला सोडून मी मला जमलं नसतं करायला.
हां हां
ताईला खूप नमस्कार सांगा माझ्याकडून, त्यांनी एवढं केलं म्हणून.
हो हो बरोबर. चला Thank you, thank you आणि Take care ताई.
Thank you. तुम्हाला खूप thank you आल्याबद्दल.
हां चला चला.
Thank you sir, thank you sir.
आता आपण घरी आहोत. घरी येऊन म्हणजे मला तरी पण अर्धा पाऊण तास झाला आणि घरी आल्यावरती मस्तपैकी जेवलो, कारण खूप थकलो होतो.
हो. हां.
आणखीन आपण बघा 31ला जी चिकनची आपल्याला ऑर्डर आली होती 1.5 किलो आणि 2 किलो म्हणजे टोटल 3.5 किलोचं. तर त्या रेसिपीचा ना फीडबॅक आलेला आहे, तो पहिला फीडबॅक बघून घ्या तुम्ही.
स्नेहाताई, तुम्ही खूपच छान चिकन बनवलेलं आणि टेस्ट पण एकदम घरासारखी होती आणि क्वांटिटी पण खूप चांगली होती. आमचा 10-12 जणांचा ग्रुप होता, सगळ्यांना आवडला.
Thank you. Awesome chicken,
स्नेहाताई, chicken चांगला होता.
खूप छान.
Thank you.
एक number.
Next time order from Airoli.
Yes.
Ready.
Bye.
Quantity भी अच्छा था और टेस्ट वाइज भी बहुत अच्छा।
तर आता आपण 31ला जो चिकन बनवलेला स्नेहाने 3.5 किलो होता ना, तर त्या रेसिपीचा फीडबॅक होता, तर त्यांना खूप आवडला.
हो, 3.5.
आणि हा मित्रांनो, आपण आता 31 डिसेंबरला खूप ऑर्डर आपल्याला मिळाल्या होत्या आणि त्याच्यामध्ये आम्हाला पैसे पण, म्हणजे आमची कमाई तर झालीच.
हां.
तर कसं आहे माहिती आहे का, त्या पैशांचा आम्ही केला काय, तर जसं आता तुम्हाला सांगतो, आम्ही जेवढी पण आम्हाला कमाई झाली ना, जे आपले जे स्नेहाज होमली फूडसाठी आपल्याला ग्राइंडरची गरज होती, मिक्सर, तो आणलेला आहे बघा
हे बघा.
उशाचा.
तर
आणि आपल्याला ना एक सेगडी पण आपण हे केलेली आहे, ऑर्डर केलेली आहे. ते सेगडी यायला अजून 2 दिवस लागते, उद्या येईल ना, उद्यापर्यंत सेगडी येईल.
उद्या येईल ना? उद्या येईल. हां.
आता बघा हा हे आला ग्राइंडर. तर आता आमच्या लग्नाला आता 10वं वर्ष चालू आहे, तेव्हापासूनचा अजून पण आमचा मिक्सर आहे, त्याला करेक्ट तेवढीच वर्ष ना.
चालू आहे. हां, तेच. हां, जेव्हा लग्न झालं त्याच्या 2 महिन्यात आम्ही तो मिक्सर ग्राइंडर घेतलेला आणि काय झालं माहिती का?
विचार करा, तो कितीला घेतलेला माहितीये का, 750 रुपयाला घेतलेला, 10 वर्ष चालवला.
बापरे! बघा 750 आणि आता बघा किती 5,500 रुपयाचा आहे.
आता हा 5,500चा घेतला. हे सर्व तुमच्या सपोर्टमुळे होतोय.
तुमच्यामुळे झालाय.
आता शेगडी पण येणार आहे त्याच पैशाने, म्हणजे जेवढी पण आम्ही ती एक दिवसामध्ये मेहनत केली ना, तर या दोन गोष्टी आल्या आम्हाला.
हो. मध्ये आम्ही इन्व्हेस्ट केले कारण हे आपल्यासाठीच युजफुल आहेत आणि असं नाही की 2-3 वर्ष, कारण मी खूप वस्तू टिकवते ना.
हा,
आता जरी आपला तो मिक्सर जरी मी यूज केला तर भरपूर वर्ष टिकले असते, पण कसं आहे माहिती आहे का, त्याच्यात ग्राइंडर जो आहे तो खराब झालेला आमचा.
आणि भरपूर आवाज येते त्याचा ना,
भरपूर आवाज येतो आणि फर्स्ट डे जेव्हा आपण ऑर्डर घेतलेली वाटणच नव्हतं बनत, कसं तरी गेलेला.
त्याचा ग्राइंडरचा ब्लेड पण तुटला होता ना, तेव्हाच आम्ही विचार केला का घेऊन नवीन.
तुटलेला. हां, त्याच दिवशी. हो.
5,500चा आणलेला आहे मी मिक्सर ग्राइंडर. आणि तर सर्वात पहिले अनबॉक्सिंग करूया. ऍक्च्युली आम्ही ना ऑलरेडी बघितलेला आहे, ऑलरेडी बघितलं म्हणजे कुठे शॉपमध्ये बघितलेला आहे. तुम्हाला एकदा ओपन करून दाखवतो बरं ना.
हो.
स्नेहाचं स्वप्न.
<laughs> छोटे छोटे गोष्टींचं स्वप्न आहे, विचार करा, काय मोठा पण नाही मागत मी.
हा एकदा दाखव, चल एक एक, आता तुलाच दाखवायला लागेल, याची जास्त माहिती तुलाच असणार ना.
तर काय नाही, आता याच्यात जे आपले जार वगैरे पहिले सर्वात पहिले आपण मोटर दाखवायचे ना मिक्स.
हा, सर्वात पहिले मोटर आहे.
मला सर्वात जास्त म्हणजे आम्ही बघितले खूप सारे, पण हा जास्त आवडला मॉडेल. म्हणजे लुक वाईज बघा खूप छान डिसेंट असं आहे ना, खूप सुंदर असं आहे दिसायला.
आणि किती वॅटचा आहे?
800 वॉटचा आहे. हां.
800 वॅटचा आहे, 5 वर्ष वॉरंटी आहे.
तर हे बघा, आपल्याला एक ज्युसर पण मिळतो याचे बरोबर ना.
हा.
छान. आता आपल्याला काही स्मूदी वगैरे ज्युसर काय काय ज्यूस बनवायचे तर आपण बनवू शकतो त्याच्यात.
हे बघा असं आहे.
आणि चटणीसाठी एक छोटावाला, ज्याच्यात आपण नॉर्मल छोटे छोटे म्हणजे थोडंसं आपल्याला जेव्हा वाटण बनवायचं तेव्हा खूप छोटा आहे, पण आपल्याला मोठ्या ह्याच्यात बनवायचं.
हा, ग्रीन वाटण बिटन बनवतो ना त्याच्यासाठी ना यूज येईल. आणि सर्वांना बघा कसं हँडल पण दिलेलं, तर हे खूप छान वाटत आहे बघा.
क्यूट आहे. हँडी म्हणजे खूप म्हणजे मला वाटतं ना खूप चांगलं आहे. जर आपण मग कधी कधी ते हातात असं पडतंय पण ना, हे पडणार नाही.
हा, आणि जेव्हा आपण याच्यावरती ठेवू शकतो, असं फिरवायचं फक्त ना.
लॉक केला. हां, इथे असं लॉक करायचं याच्यावरती.
झालं.
आणि सर्वात मोठा आहे बघा ग्राइंडर. छान.
अच्छा, दोन आहेत मग हे.
हो.
मस्त ना?
बरोबर, हे जास्त <laughs> सगळ्यांचे.
वर्ल्ड कप. हा मोठा आहे आणि हा त्याच्यात थोडासा छोटा आहे.
हो, छान आहे म्हणा, दिसायला किती क्यूट आहे बघा.
हा, प्रत्येकाला झाकण पण आहेत ना, हे काय?
मला खरंच खूप आवडला. आणि बघ किती क्यूट आहे हा,
खूप छान आहे, सुंदर आहेत.
सुंदर आहे.
बस एवढंच, दुसरं काही नाही ना?
हा बस चारच आपल्याकडे, नाही काय.
चुकून पैसे विषय नाही ना टाकलं
<laughs> काय टाकली?
31st साठी गिफ्ट म्हणून. हा छान आहे.
मस्त आहे ना.
हे बघा.
आता नवीन नवीन रेसिपीज याच्यातूनच बनवणार आपण.
हा मित्रांनो, आजचा दुसरा दिवस आहे आणि इथे तुम्ही बघताय बघा एक ऑर्डर आलेली आहे वाशी गावामधले. हा, आणि दादानी जवळजवळ आपल्या जवळ 6 वेळा ऑर्डर केलेला आहे फूड जेवण.
हो हो हो.
तर आजची ऑर्डर बघा दादाची, 1 किलो चिकन आहे. इथे तुम्ही माकुल बघताय, स्क्यूट बोलतात, एकदम स्पेशल रेसिपी आहे हा आपली या डिशमधली, म्हणजे आपले हे सर्व फूडमधली. आणि इथे तुम्ही बघताय पॉम्पलेट आणि कोलंबीच्या 2 ना.
कोळंबी दोन रेसिपी बनवायचे, एक बनवायचे कोळंबी फ्राय आणि कोळंबी मसाला.
हा कोलंबी.
त्यांना खूप जास्त आवडलं ताईंना.
आणि स्नेहाला बघताय तुम्ही आता इथे लसूण निसता इथे.
आणि तुम्ही आता या व्हिडिओमध्ये बघणार की आम्ही दोन व्हिडिओ म्हणजे जॉईन करणार आहोत. कारण काय झालं माहिती आहे का, 31ला जे आम्ही ऑर्डर घेतले त्याच्यामुळे आमची तब्येत थोडी डाऊन झालेली आहे, थकलेलो आहे, दुसरा काहीच नाही.
हा डाऊन म्हणजे थोडं थकलेलो होतो आम्ही. हा
आता बघा, जर आम्हाला करायचं नसतं आम्ही घेतली पण नसती ऑर्डर, पण आम्ही कंटिन्यू केला. आम्ही नाही, आपण आता आपल्यावरती इतकं ट्रस्ट करतात, आपलं जेवण त्यांना आवडतं तर आपण नको नाही बोलायचं, बरोबर ना?
हा, आणि आपण आता कसं ठरवलेलं आहे का किती काय झालं तरी आपल्याला ऑर्डर आल्यावरती आपल्याला बनवून द्यायचं आहे.
म्हणून आम्ही ऑर्डर घेतली. द्यायचंच आहे हो.
फक्त एवढाच का तुम्ही एक दिवस अगोदर आम्हाला ऑर्डर द्या.
एक दिवस आधी किंवा दुपारी बोला डिनर पाहिजे असेल तर, बरोबर ना?
हा हा बरोबर.
डिनरसाठी पाहिजे तर आम्ही प्रिपेअर करून म्हणजे राहतो. आता बघा मच्छी दादानी सांगितली दुपारी, तर आम्ही फ्रेश मच्छी आणली सर्व.
मस्तपैकी फ्रेश आणली, डायरेक्ट मार्केटला गेलो, मासली आणली. आता काय करणार माहितीये का, ही कोलंबी मस्तपैकी साफ करणार, इथे माकुल पण बघताय, माकुल पण मस्त साफ करणार आणि चिकन पण ना.
हो हो. तर इथे मी 1 किलो चिकन करी बनवायला ठेवलेला आहे आणि जस्ट मी चहा घेतलाय, खूप डोकं दुखत होता माझा. शकता पापलेट फ्रायसाठी मी ते मॅरिनेशनसाठी ठेवलेलं आहे आणि कोळंबी पण साफ करून ठेवली आहे. आणि इथे आहे स्क्वीड, बघा कसले भारी रिंग्स कट केलेत.
आणि हे ना स्पेशल रेसिपी आहे हा आमची, तुम्हाला ये ना.
हो, आणि बघा किती हेल्प करतात मला. हे एवढी हेल्प झाली तर मी का नाही पटापट जेवण बनवणार.
आणि हे पण कसं आहे माहितीये का, ही जी रेसिपी आहे ना ही आमची स्पेशल रेसिपी आहे.
हो, स्क्वीड
हे ना तुम्हाला लवकर हॉटेलमध्ये पण खायला नाही मिळणार.
चांगल्या चांगल्या रेस्टॉरंटमध्ये मिळेल पण ना, एकदम हायफाय बोलणार तर.
हा चांगलं एकदम, ते बोलते ना एक्सपेन्सिव्ह रेस्टॉरंट असतं ना तिथेच हे मिळतील.
हां, नॉर्मल कुठेच लोकलमध्ये नाही मिळणार असं ना.
तर मी हा तर हे बघा आता मस्तपैकी साफ केलेली आहे. आता स्नेहा स्क्यूट स्पेशल रेसिपी बनवणार आहे आणि इथे कोलंबी पण साफ केलेली आहे. याच्यात 2 रेसिपी बनवणार आहे, एक मसाला बनवणार आहे आणि एक फ्राय बनवणार आहे.
हो,
आणि मित्रांनो जर तुम्ही ही व्हिडिओ बघताय तर प्लीज एकदा ही रेसिपी ट्राय करा तुम्ही माकुलची, एवढी भारी लागते ना, तुम्ही बोलणार लजीज. तर नक्की एकदा ट्राय करा. आणि तुम्हाला आमच्याकडनं जेवण ऑर्डर करायचं असेल तर हा स्क्रीनवरती नंबर आहे, तुम्ही घरी बसून जेवण ऑर्डर करू शकताय, म्हणजे डिलिव्हर करू शकते अशा एरियामधून आम्हाला कॉन्टॅक्ट करा. तर चला कंटिन्यू करा. मी पण आता चाय घेतलेला आहे, स्नेहाने मला चाय दिलाय, खारी पण देत होती पण नाही मी घेतली, मला भूक नाही. आणि बघा तुम्हाला आता मी मसाला दाखवतोय. आजच आमचा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला तयार झालाय ना स्नेहा.
हो,
हे बघा कलर पण बघा किती अप्रतिम. हा कलर फक्त मसाल्यालाच नाही मित्रांनो, तर तुमच्या रेसिपीला सुद्धा कलर येणार आणि टेस्टी पण लागणार.
आणि टेस्ट पण येणार.
आणि जेवणार ना तेव्हा बोलणार लजीज. तर ज्याला कोणाला मसाला हवा असेल ना तर स्क्रीनवरती कॉन्टॅक्ट नंबर दिसते, तर लगेच तुम्ही व्हॉट्सअप करा आम्हाला आणि घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करा. हे बघा लगेच 2 ते 3 दिवसामध्ये आउट ऑफ स्टॉक होते. तर लगेच तुम्ही मसाला ऑर्डर करा आणि मी चाय घेतोय. तर या सर्व ही चाय पियाला.
झाला.
झाला ना ऑलमोस्ट आता चिकन झालेलं आहे ना, झालंच वाटतंय.
हो, झाला चिकन झाला. आता इथे मी स्क्वीड करायला घेते पटकन.
ओके ओके. बघा इथे आता कोलंबी मसाला पण मस्तपैकी झालेला आहे, मस्त ना.
हो,
आणि बघा इथे चिकन बनवलंय स्नेहाने, 1 किलो चिकन. आता कोलंबी ठेवलेली आहे.
आता फ्रायसाठी हे करूया.
अरे हा, हे बघा इथे माकुल बनवते स्नेहा, स्क्वीड.
लजी.
ओ लजीज सानू आली स्कूलमध्ये.
स्कूलमधून डायरेक्टली आम्ही स्टार्ट केला ना तिला घेऊन.
आज मग कसं वाटलं स्कूलमध्ये तुला?
मस्त. हे एवढे मोठे काय झाले?
आपल्याला फिरू हा बघ ना, ते छोटे होतील.
आता होतील छोटे.
अरे ये
मॅजिक करणार
शिजल्यावरती.
हा.
मम्मी, मॅजिक करेल मग ते छोटे होतील ना.
आणि हे बघा आता स्नेहा paplet fry करते. अगं पापलेट वाले मनान भरले कवरी. काय स्माईल आहे, माझे मनान भरलीस तू कवरी.
आली ना स्माईल.
रेसिपी झालेल्या आहेत. आता कंटेनर बॉक्स आहे त्याच्यामध्ये भरते स्नेहा. सर्वात पहिले तुम्ही बघताय स्क्वीड माकुल बघताय. मित्रांनो आपल्या लोकेशनवरती आलोत वाशीमध्ये आणि ही ऑर्डर दिली दादानी.
Thank you. आणि जेवण कसं झालंय याचा फीडबॅक नक्की द्या.
Thank you so much दादा. नक्कीच नक्कीच, मी तुम्हाला कॉल किंवा मेसेज करून नक्कीच कळवतो.
आणि कसं होते माहिती आहे का, कधी कधी ते व्हॉइस फीडबॅक देतो बरोबर, म्हणजे व्हॉइसमध्ये तर कधी कधी राहून जाते आमच्याकडनं.
हं, हं. हं, हं.
तर आता एवढे वेळा जेवण ऑर्डर करता तुम्ही, कसं वाटते टेस्टबद्दल काय बोलणार?
जेवण अप्रतिम आहे, अप्रतिम. म्हणजे जेवढा एक्सपेक्टेड असतो, व्हॅल्यू जे काही आहे त्याला एकदम सुटेबल आणि रिजनेबल जेवण आहे.
हां,
चवीला एकदम जबरदस्त आहे, त्यामुळेच आम्ही वारंवार ऑर्डर करत राहतो.
thank you, thank you so much दादा. आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीला काय बोलणार, एकदा ऑर्डर करायला पाहिजे का?
मी नक्कीच, एकदा नाही, मी बोलतो पुन्हा पुन्हा ऑर्डर करा, ट्राय करा, पण एकदा टेस्ट ट्राय करा. नक्कीच एकदा ऑर्डर करून बघा, सगळ्यांना जरूर आवडेल.
Thank you, thank you so much.
Bye bye कर, बाय कर.
काय नाव तुझं?
तक्षवी बोल, तक्षू.
काशिवी. Bye bye. चला दादा, thank you.
बाय बाय, चलो, thank you दादा.
मित्रांनो, आता वाशीवरनं ऑर्डर देऊन घरी आलोय, मस्तपैकी फ्रेश झालो आणि जेवलो पण नाही हा अजूनपर्यंत. तर आता थोड्या वेळा जेवायला बसणार आहोत. काय बनवलं जेवायला?
खिचडी केली आज.
खिचडी केली बघा. आज सर्वांना आम्ही नॉनव्हेज देतो आणि आम्ही स्वतः खिचडी खाणार आहोत. आणि सानूसाठी आलाय गिफ्ट, तर चला अनबॉक्सिंग करूया. आणि कोणी पाठवलेलं आहे?
गणेश परडुळे.
गणेश दादानी पाठवलेलं आहे, कॉन्टॅक्ट केलेलं मध्ये.
हा, कॉन्टॅक्ट केलेला ना.
हा हा कर ना.
चल ओपन करू कसं आपण.
बॉक्स पॅकिंग तर खूप छान आहे ना.
खूप सुंदर, एकदम भारी पॅकिंग केली.
अरे वा,
ओ वा,
ओ वाव, अरे माझ्यासाठी पण गिफ्ट पाठवलेलं
पप्पा, तुमच्यासाठी काय?
ओ पप्पासाठी पण गॉगल I think.
आहे फर्स्ट time.
वा, तुमच्यासाठी पण आलेलं आहे गॉगल.
अरे वा,
वाव, किती भारी हो.
मस्त आहे. अरे हा, एक नंबर.
ए सही
Thank you so much दादा, खरंच मला हा गिफ्ट खूप आवडला, छान वाटला.
सूट होते. ए बघ, क्लीन करायला पण दिलं.
आजपर्यंत ना मी म्हणजे एकदम बोलतात ना मार्केटमध्ये 100 रुपयावाल्या 90 रुपयावाल्या गॉगल घालायचो, आज एकदम
हो,
ए, याच्यात पूर्ण साफ दिसते मला.
ब्रँडेड. वाव, हे सानूचा पण खूप छान आहे, मस्त वाटलं ना.
सानूचा पण बघ किती सुंदर आहे. वाव, एक नंबर.
पण हे एकदम साफ आहे.
Thank you बोल अंकलला, thank you.
साफ आहे. हा, मग thank you नाही बोलत अंकलला.
Thank you.
चला आता आम्ही मस्तपैकी जेवायला बसतो. आणि दादा पुन्हा एकदा thank you so much गॉगलसाठी, मला गॉगल पाठवली, खूप सुंदर आहे, एकदम रिच लुक येते ना घातल्यावरती.
खूप सुंदर आहे ना, छान आहे, चॉईस मस्त.
हा, तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच.
हा, एक नंबर.
I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय bye.
Bye bye.